नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज पुन्हा एकदा आपण kunalkamra आणि संबंधित विषयावर बोलणार आहोत. खरं तर ही वेळ आपल्यावर सरकारच आणतंय. आत्तापर्यंत kunalkamraचा विषय शांत व्हायला हवा होता, पण तो होऊ नये अशी महाराष्ट्र सरकारची आणि मुंबई पोलिसांची इच्छा दिसते. kunalkamraला 7 एप्रिलपर्यंत आता ट्रान्झिट अँटिसिपेटरी बेल मिळालेला आहे, म्हणजे अटकपूर्व जामीन त्याला मद्रास हायकोर्टानं दिलेला आहे. तेव्हा 7 एप्रिलपर्यंत मुंबई पोलीस असोत किंवा देशातले कोणतेही पोलीस असोत, kunalkamraला अटक करू शकणार नाही. तो हायकोर्टाचा अपमान ठरेल. हे माहीत असताना मुंबई पोलीस त्याचा मूळ पत्ता शोधून काढून, तो माहीमला कुठे राहतो हे शोधून काढून त्याच्या घरी जात आहेत. मुंबई पोलीस अडाणी आहेत, त्यांना वाचता येत नाही, त्यांना ऐकू येत नाही. कारण kunalkamraने हे NDTVच्या मुलाखतीत सांगितलं आहे, अनेक ठिकाणी सांगितलं आहे की मी आता मुंबईत राहत नाही. काल मुंबई पोलीस कामराच्या माहीमच्या घरी गेले, जिथे त्याचे आई-वडील राहतात. कामराने स्पष्टपणे टाकलेलं आहे ट्विटरवर की गेली 10 वर्ष मी आई-वडिलांबरोबर राहत नाही. जर 10 वर्ष तो आई-वडिलांबरोबर राहत नाही आहे आणि स्वतंत्रपणे राहतोय आणि आज तो तामिळनाडूमध्ये आहे की आणखीन कुठे आहे हे पोलिसांना 100% माहिती आहे, तर कामराच्या जुन्या घरी जाण्याचा हेतू स्वच्छ आहे पोलिसांचा असं मी तरी म्हणणार नाही. हा सरळ सरळ कामराच्या आई-वडिलांचा, जे ज्येष्ठ नागरिक आहे, पोलिसांनी मांडलेला छळ आहे. आणि मुंबई पोलीस हे स्वतःच्या अकलेने करतायत असं माझं अजिबात मत नाही आहे. मुंबई पोलीस हे गृहमंत्र्यांच्या म्हणजे devendra fadnavis यांच्या आदेशाने करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. थोडीशी जरी अक्कल असती, म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतो, सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय असा अग्रलेख टिळकांनी ब्रिटिशांच्या काळात लिहिला होता. आता हा जो कठोर जहाल समजला जाणारा मथळा आहे अग्रलेखाचा, तोही सरकारने पचवलाय. कधी कधी मला वाटतं हा प्रश्न विचारायला पाहिजे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का नाही, तर सरकारला डोकंच आहे का की सरकारचं डोकं वाकडं का चालतं, हा प्रश्न विचारायला पाहिजे.
केवळ आणि केवळ कुणाल कामराला धडा शिकवण्याच्या हेतूने मुंबई पोलीस गृह खात्याच्या आदेशानुसार ही कारवाई करतायत. ते माहीमच्या कुणाल कामराच्या घरी दोनदा गेले. तिथे जाऊन त्यांनी फारसं काही केलं नाही, केलं नसलं तरीसुद्धा पोलिसांच्या येण्याचा कामराच्या ज्येष्ठ नागरिक असलेल्या आईवडिलांना त्रास झालेला असू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे कामराच्या नातेवाईकांचा, कामराच्या आईवडिलांचा पोलिसांनी छळ मांडलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला कामराला पकडायचं आहे, तुम्हाला त्याला अटक करायची आहे, तुम्हाला त्याला धडा शिकवायचा आहे, कारण तुमचे जे मालक आहेत devendra fadnavis यांना कामराला धडा शिकवायचा आहे. त्यांना का कामराला धडा शिकवायचा आहे? तर त्यांचे जे सहकारी आहेत एकनाथ शिंदे यांच्यावर कामराने एक विनोदी गाणं लिहिलं म्हणून धडा शिकवायचा आहे. लोकांना हे कळतंय. अशा प्रकारे एखाद्या कलाकाराच्या घरी जाऊन घरच्यांना त्रास देणं हे किती आक्षेपार्ह आहे, हे कायदा सांगेल या पोलिसांना. ही केस जर कोर्टात गेली ना तर पोलिसांना, न्यायाधीश जर बरे असतील, न्यायाधीश जर निपक्षपाती असतील तर पोलिसांना फटकेच बसतील, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. 7 एप्रिलपर्यंत थांबा ना. मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित झाली का? मुंबईतले सगळे गुन्हे थांबले का? काहीच होत नाही. चोऱ्या, माऱ्या, बलात्कार काही होत नाही मुंबईमध्ये. गेल्या 8 दिवसात काही झालेलं नाही. 7 एप्रिलपर्यंत काही होणार नाही की पोलिसांना आता फक्त खार पोलिसांना एकमेव धंदा उरलाय की कामराच्या घरी जाऊन त्याची चौकशी करणं, तो कुठे आहे, काय आहे, कधी येणार आहे, तो कुठे आहे तर त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्याला अँटिसिपेटरी बेल मिळालं आहे, हे सगळी बातमी सगळीकडे आलेली आहे. आणि पोलिसांचा आणि गृह खात्याचा मूर्खपणा म्हणण्यापेक्षा त्यांची सूडबुद्धी अशी आहे की आता कामराच्या शोला, म्हणजे हा जो शो वादग्रस्त ठरला त्या शोच्या रेकॉर्डिंगला हजर असलेल्या प्रेक्षकांना सुद्धा पोलिसांनी नोटिसा पाठवायला सुरुवात केली, समन्स पाठवायला सुरुवात केली, अशी बातमी आली आजच्या पेपरमध्ये. इंग्रजी पेपरमध्ये तर ही बातमी सर्वत्र आहे, मराठी पेपरचं मला माहीत नाही, पण इंग्रजी पेपरमध्ये 100% ही बातमी आहे. तुम्ही त्या कार्यक्रमाला हजर असलेल्या प्रेक्षकांना नोटिसा पाठवता. काय सांगायचं आहे तुम्हाला लोकांना? तुम्हाला कुणाला इशारा द्यायचा आहे? तुम्हाला कामराला इशारा द्यायचा आहे की पुढे सरकारवर टीका करणाऱ्या सर्व कलाकारांना इशारा द्यायचा आहे की जर तुम्ही अशा प्रकारे सरकारवर टीका केलीत तर आम्ही तुमच्या प्रेक्षकांनाही वेठीला धरू. हा सरळ सरळ छळ आहे. हे पोलिसांचं वागणं हे केवळ हुकुमशाहीत चालू शकतं, हे पोलिसी राज्य नाही, हे मुंबई पोलिसांनी लक्षात घ्यावं. शेवटी फटके कोर्टामध्ये मुंबई पोलिसांनाच बसणार आहेत, ते devendra fadnavisना बसणार नाही आहेत. devendra fadnavis पूर्वी वापरत होते पोलिसांना, आजही वापरतायत, पण पोलिसांची प्रतिमा जी मलिन होतीये ती अधिकाधिक मलिन होणार आहे यापुढे, हे लक्षात घ्या. अशा कृत्याने प्रेक्षकांना तुम्ही नोटिसा पाठवता, प्रेक्षकांचा काय दोष?
प्रेक्षकांनी तो जो काय कार्यक्रम आहे तो एन्जॉय केलेला आहे. काही जणांना आवडला असेल, काही जणांना आवडला नसेल. वकिलांच्या म्हणण्याप्रमाणे असे सर्व प्रेक्षकांना नोटिसा पाठवायची काही गरज नाही आहे पोलिसांना. जर त्यांना साक्षीदार पाहिजे असतील तर एक दोन प्रेक्षकांना ते बोलवू शकतात आणि स्वेच्छेने सुद्धा काही प्रेक्षक पुढे येऊ शकतात. पण पोलिसांनी हे न करता जर ते प्रेक्षकांना अशा प्रकारे नोटिसा पाठवत असतील तर मी स्पष्ट म्हणतो, कामराच्या घरच्यांचा, आईवडिलांचा आणि प्रेक्षकांचा छळ मांडलेला आहे महाराष्ट्राच्या गृह खात्याने. महाराष्ट्राचं गृह खातं ज्याचे मंत्री devendra fadnavis आहे, हे आणीबाणीतल्या सरकारी वागण्याप्रमाणे जात आहे. ज्या आणीबाणीवर टीका करतात भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यावेळेला तुमच्या कार्यकर्त्यांचा छळ झाला, त्यावेळेला तुमच्या नेत्यांचा छळ झाला, त्यांच्या घरच्यांचा छळ झाला. घरच्यांचा काय संबंध? कामराने जे कृत्य केले ते तुम्हाला आक्षेपार्ह वाटत असेल तर त्याच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करा. घरच्यांचा काय संबंध? घरच्यांना जाऊन धाक दाखवण्याचं कारण काय आहे? प्रेक्षकांना धाक दाखवण्याचं कारण काय आहे? महाराष्ट्रामध्ये लोकशाही व्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडल्याचं हे साक्षात उदाहरण आहे, हे लक्षात घ्या. ज्या प्रकारे पोलीस वागतायत, मुंबई पोलीस कमिशनरना मी सांगू शकतो, जरा तरी पाठीचा कणा दाखवा, जरा तरी विवेकबुद्धी दाखवा. अशा प्रकारे त्याच्या ज्येष्ठ नागरिक असलेल्या आईवडिलांना त्रास देऊन तुम्ही काय मिळवणार आहात? प्रेक्षकांना त्रास देऊन तुम्ही काय मिळवणार आहात? मी तुम्हाला सांगतो या लोकांना काय करायचं. आणि जे सरकार सगळ्यात असुरक्षित आहे यांना स्वतःवरची टीका बंद करून टाकायची. आधीच लोक घाबरलेले आहेत, हे सरकार कुणालाही उचलून जेलमध्ये टाकेल अशी भीती लोकांना वाटते. त्यामुळे सर्वसाधारण जो कलाकार आहे, सर्वसाधारण जो लेखक आहे, सर्वसाधारण जो गीतकार आहे तो सरकार विरोधी ब्रही काढायला तयार नाही. तुम्ही मराठी कलावंतांची अवस्था बघा, एक दोन कलाकार जर सोडले तर कुणीही सरकारवर परखडपणे बोलायला तयार नाही. सगळे आपले शेपूट घालून बसलेले आहेत, सगळे. लाज वाटते मला या मराठी लोकांची. म्हणजे मराठी लोक म्हणजे बाणेदार, शिवाजी महाराजांचं नाव घेतात. अरे आहे कुठे तुमचा बाणेदारपणा? तुम्ही अशा प्रकारे सरकारला घाबरताय, कारण नसताना घाबरताय. आणि मी मागेही सांगितलेलं आहे, कुणाल कामराने कोणताही गुन्हा केलेला नाही. एकनाथ शिंदेना रिक्षावाला म्हणणं, त्यांना गद्दार म्हटलं, एकनाथ शिंदेचं नावही नाही घेतलेलं आहे, ठाण्याचा रिक्षावाला असं म्हटलेलं आहे, त्यांना गद्दार म्हणणं हा गुन्हा असू शकत नाही. आणि शिंदेचे लोक पण इतके इतके म्हणजे ज्याला माठच म्हणायला पाहिजे असे आहेत की त्यांनी हे एवढं लावून घ्यायचंच कारण नव्हतं, त्यांनी लावून घेतलेलं आहे. त्यामुळे ते सरकारवर सुद्धा दबाव आणताय. सगळ्यात गंमत म्हणजे एक मंत्री आहेत शंभूराज देसाई म्हणून, म्हणजे मला त्यांचं आश्चर्य वाटतं, ते असं म्हणताय कुणाल कामरा सापडला नाही तर संजय राऊतना अटक करा आणि ताब्यात घ्या आणि त्यांची चौकशी करा. अरे, चाललंय काय? शंभूराज देसाई यांना मंत्री कुणी केलं? त्यांना कायद्याचं काय ज्ञान आहे की नाही? त्यांना आपली जबाबदारी काय कळतं की नाही? जर कुणाल कामरा सापडला नाही तर संजय राऊतना ताब्यात घ्या आणि त्यांची चौकशी करा. म्हणजे ह्यांचं आणि संजय राऊतचं बरोबर नाही म्हणून संजय राऊतना ताब्यात घ्या. परवा यांनी सांगितलं की कुणाल कामराला टायरमध्ये घालून फोडला पाहिजे. मला या शंभूराज देसाई नावाच्या मठ्ठ मंत्र्यांना सांगायचं आहे, मठ्ठ नसतील तर अतिशहाण्या मंत्र्यांना सांगायचं आहे की हे तुमचं राज्य नाही, तुमच्या घरात सुद्धा असं चालू शकत नाही, कळलं का? तुमच्या घरातले व्यवहार सुद्धा कायद्याने झाले पाहिजेत असं भारतीय संविधान सांगतं. तुमच्यापैकी किती जणांनी संविधान वाचलेलं आहे? मी मागेही म्हटलं होतं, एकनाथ शिंदेनी सुद्धा पूर्णपणे संविधान वाचलंय की नाही आज मला संशय आहे. आणि आज माझं म्हणणं किती खरं आहे हे एकनाथ शिंदेच्याच उजव्या हाताने सिद्ध केलं. आज ठाण्याचे महान खासदार जे आहेत, जे पूर्वी नगरसेवक होते, महापौर होते, आता खासदारकीची लॉटरी लागली आहे त्यांना, त्या नरेश म्हस्केंनी आजच्या लोकसत्तामध्ये एक लेख लिहिलेला आहे. त्याचं हेडिंग असं आहे, संविधानाला विनोद ठरवणारा स्वैराचार. बघा हेडिंग काय आहे. हा लेख कोणी त्यांना लिहून दिला? कारण नरेश म्हस्के असा लेख लिहू शकतील यावर माझा विश्वास बसत नाही त्यांचा इतिहास पाहिला तर. असो, पण आपण असं मानू की त्यांनी लिहिलं आहे, कोणी लिहून दिला असला तरी त्यांच्या नावावर आहे. या माणसानी संविधान वाचलं असतं तर असा लेख लिहायला ते धजावले नसते. एक तर कुणाल कामरा आणि त्याचे समर्थन करणारे सगळे हे अर्बन नक्सल आहेत, तुकडे तुकडे गँगचे मेंबर आहेत असं हे म्हणतात. ठीक आहे, ही जुनीच टीका आहे, ही अचरट टीका, बाष्कळ टीका आहे, अनेक वेळा सांगून झालेलं आहे. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल काय बोलतात हे मी तुम्हाला सांगतोय. ते काय म्हणतात बघा, भारतीय संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या परिभाषेत कलम 19(2) मध्ये वाजवी निर्बंध नमूद केले आहेत. बरोबर आहे. या निर्बंधानुसार भारताचे सार्वभौमत्व आणि अखंडत्व, राज्यांची सुरक्षितता, परकीय राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध, सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता किंवा नैतिकता किंवा न्यायालयाचा अवमान, अब्रूनुकसानी किंवा गुन्ह्यासाठी चिथावणी देणे या गोष्टींना अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सूट दिली जाऊ शकत नाही. आता बघा, ठीक आहे, तुम्ही असं मानताय की या गोष्टी अशा आहेत की ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य लागू होत नाही, या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पलीकडे आहेत. आता काय काय म्हणतात मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. भारताचे सार्वभौमत्व आणि अखंडत्व. कुणाल कामरांनी भारताच्या सार्वभौमत्वाला किंवा अखंडत्वाला धोका पोचवलेला नाही आहे. राज्याची असुरक्षितता, राज्याची सुरक्षितता सुद्धा त्याने धोक्यात आणलेली नाही आहे. परकीय राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध जे आहेत त्यामध्ये सुद्धा खोडा कुणाल कामरांनी घातलेला नाही आहे. सार्वजनिक सुव्यवस्था त्यांनी धोक्यात आणलेली नाही आहे. आता सभ्यता आणि नैतिकता हे जे दोन मुद्दे आहेत, यांचं असं म्हणणं असेल की कुणाल कामरा असभ्यपणे वागला किंवा नैतिकतेने वागला नाही, तर मला एकनाथ शिंदे, नरेश म्हस्के आणि त्यांच्या सगळ्या तथाकथित शिवसेनेला सांगायचं आहे, सभ्यतेविषयी तुम्ही न बोललेलंच चांगलं बाबा नो. आयुष्यभर तुम्ही असभ्यपणे वागत आलेला आहात. तुमची भाषा, तुमचे एकूणच चाळे हे असभ्य या सदरात मोडतात. त्यामुळे सभ्यपणाची व्याख्या तुम्ही न केलेली बरी आणि सभ्यपणा काय किंवा काय काय नाही हे न सांगितलेलं बरं. तुम्हाला जर असं वाटत असेल तुमची बदनामी झाली तर थेट कोर्टात जा. अरे स्टुडिओ कसले फोडता जिथे कुणाल कामरा नाहीच आहे, आणि कुणाल कामराला मारण्याच्या धमक्या कसल्या देता? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. दुर्दैव आहे नरेश म्हस्केंसारखा माणूस लोकप्रतिनिधी झालेला आहे. यांची पात्रता नगरसेवक सुद्धा होण्याची नाही आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारचे लेख लिहित आहेत आणि इतकी यांची समजशक्ती त्रोटक आहे की काय सांगायचं यांना. म्हणजे तुम्ही लेख लिहा, तुम्ही कुणाल कामरावर आरोप करा, पण काहीतरी लॉजिकल एक्सप्लेनेशन द्या. आता लोकसत्तेने एवढी अर्धापान जागा या लेखाला दिलेली आहे, माझं त्याबद्दल आक्षेप नाही. आज 1 एप्रिलला, एप्रिल फुलच्या दिवशी हा लेख छापून लोकसत्तेने वाचकांवर उपकारच केलेले आहेत. कारण एक खासदार कशा पद्धतीने लिहितो आणि तो काय, हा खासदार पुढे काय म्हणतो बघा. आई वडील, पती पत्नी संबंध, कुटुंब व्यवस्था या सर्वच मूल्यांना स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली असंसदीय शाब्दिक सुरुंग लावण्याच्या प्रकारांना वेळीच आळा घालावा लागेल. ह्या सगळे स्टँडअप कॉमेडियन जे आहे ते कुटुंब व्यवस्थेला धोका निर्माण करतायत असं यांचं म्हणणं आहे. प्रश्न केवळ आमच्या भावनांचा नाही, जनतेने आम्हाला बहुमताने निवडून दिलेले आहे, त्यामुळे जनतेने सर्वच प्रश्नांना आमच्या बाजूने कौल दिलेला आहे असं हे म्हणतात. थोड्याफार दुर्गंधीने काय फरक पडतो असं म्हणून उकिरड्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही. स्टँडअप कॉमेडियन्स हा उकिरडा आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही आणि आम्हाला लोकांनी निवडून दिलेले असल्यामुळे आम्हाला सर्व अधिकार आहे असं सांगण्याचा हा प्रयत्न आहे. हा माणूस काय आहे? निवडून आलात म्हणजे तुम्हाला पूर्ण अधिकार नाहीत. हा देश कायद्याप्रमाणे चालतो, हा देश घटनेप्रमाणे चालतो. त्यामुळे हम करो सो कायदा असं निवडून आल्यामुळे आम्ही करू शकतो असं तुम्हाला, एकनाथ शिंदेना आणि फडणवीसांना वाटत असेल, पण या देशातल्या कायद्याला वाटत नाही. हा लेख जो लिहिलेला आहे तो इतका हास्यास्पद आणि पोरकट आहे की खरं तर त्याला उत्तरही द्यायला नको. पण एक खासदार लिहितोय, खासदारांची बौद्धिक पातळी काय आहे हे यावरून दिसतं. म्हणजे खरं तर मुंबईतल्या खासदारांनी पोलिसांना सांगितलं पाहिजे, तुम्ही असा आचरटपणा करू नका, तुम्ही कुणाल कामराच्या नातेवाईकांचा किंवा प्रेक्षकांचा छळ करू नका. ते करण्याऐवजी मिलिंद देवरापासून सगळे खासदार हे अशा दडपशाहीच्या बाजूने उभे राहतात, हीच इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे नरेश म्हस्के ज्यांची सगळी कारकीर्द ही शिवसेनेत आणि गुंडगिरी करण्यात गेली, ते उभे राहिले तर मला काही वाटणार नाही. पण मिलिंद देवराही अशा सगळ्या कृत्यांचं समर्थन करतायत, हुल्लडबाजीचं समर्थन करतायत. कुणाल कामरा आले तर आम्ही त्याला शिवसेना स्टाईल धडा शिकवू असं राहुल कनाल ज्यांनी स्टुडिओ फोडला ते म्हणतायत. माझं मुंबई पोलिसांना सांगणं आहे आणि माझं devendra Fadnavis गृहमंत्री यांना सांगणं आहे, कुणाल कामरा ज्या वेळेला मुंबईत येईल त्यावेळेला त्याच्या संरक्षणाची जबाबदारी तुमची आहे. त्याच्या शरीराला इजा पोचली, त्याला कोणी मारहाण केली, त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला तर जबाबदार तुमचं सरकार राहील हे लक्षात घ्या. तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था पाळता येत नाही असं यातून सिद्ध होईल. तेव्हा तुमचा जर असा प्लॅन असेल की कुणाल कामरा येईल तेव्हा धुडगूस घालायला द्यायचा, जसा स्टुडिओ तुम्ही तोडायला दिलात, कारण पोलिसांना माझ्या माहितीप्रमाणे स्टुडिओमध्ये शिवसेनेचे लोक घुसणार आहेत हे माहीत होतं खार पोलिसांना, त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तसंच पुढे तुम्ही करू शकाल असं तुम्हाला वाटत असेल तर कदाचित सरकार तुमचं आहे, तुम्ही काही कराल, तुम्ही माणसांचे खून पाडाल आणि म्हणाल कायदा आणि सुव्यवस्था चांगली आहे, असंही होऊ शकतं. पण जनता बघते आहे हे लक्षात घ्या. जनता तुम्हाला वाटतंय 5 वर्ष आम्हाला वाटेल ते करायची परवानगी दिली आहे, तर असं नाही आहे. लोक जिवंत आहेत, मतदार जिवंत आहेत. तुम्ही शेतकऱ्यांना फसवलं, तुम्ही लाडक्या बहिणींना फसवलं, तुम्ही लोकशाहीचा अपमान करता, हे लोक बघतायत. लोक काय तो एक दिवस निर्णय घेतील. तुम्ही सरकारमध्ये राहाल, तुम्हाला मजबूत बहुमत आहे, तुम्ही बहुमत जाणार नाही, तुमचं सरकार पडणार नाही हे आम्हाला माहिती आहे. पण जनता बघत असते. एकदा तुम्हाला 5 वर्षांनी घालवलं तर पुढची 15 वर्ष तुम्ही येणार नाही हे लक्षात ठेवा, एवढंच माझं सांगणं आहे. आणखीन एक गोष्ट आहे जी कुणाल कामराच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या प्रकरणाशी संबंधित आहे आणि जो वाद पेटलेला आहे केरळामध्ये, केरळामध्ये मोहनलाल नावाचे ॲक्टर आहेत, तुम्हाला माहिती आहे, खूपच पॉप्युलर ॲक्टर आहे. गेली अनेक वर्ष मोहनलाल आणि मामुटी या दोघांची नावं अख्ख्या देशात ऐकू येत आहेत. मामुटीला महाराष्ट्रातले लोक जास्त ओळखतात ते आंबेडकर या सिनेमामुळे. आंबेडकर सिनेमामध्ये डॉक्टर आंबेडकरांचं काम मामुटीने केलं होतं. पण मोहनलाल यांचे सिनेमेसुद्धा फारच सुंदर असतात, कमर्शियल सेटअप असूनही. या मोहनलाल यांचा एम्पुरान नावाचा सिनेमा सध्या रिलीज झालेला आहे आणि या सिनेमामध्ये गुजरात दंगल आणि बाबू बजरंगी यांच्याबद्दल काही रेफरन्सेस आहेत, म्हणून केरळमधल्या हिंदुत्ववाद्यांनी गदारोळ निर्माण केलेला आहे. काही लोक कोर्टातही गेलेत, हायकोर्टात या सिनेमावर बंदी आणा, सिनेमाला रोका म्हणून. केरळ हायकोर्टाने असं काही केलेलं नाही आहे. पण मोहनलाल यांनी स्वतःहून आपल्या दिग्दर्शकाला सांगितलं की अनेक लोक या सिनेमामुळे अस्वस्थ होण्याची शक्यता आहे, त्यांच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे, विशेषतः हिंदूंच्या. त्यामुळे आपण या सिनेमामध्ये 17 ते 18 कट्स करूया. लक्षात घ्या, सेन्सॉर बोर्डाने यांना फक्त 2च कट्स सांगितलेले आहेत, तरी यांनी स्वतःहून एवढे कट्स केलेले आहेत. आणि गंमत म्हणजे केरळातली कम्युनिस्ट पार्टी, केरळातलं कम्युनिस्ट सरकार हे मोहनलाल यांच्या बाजूने आहे. उघडपणे त्यांनी पाठिंबा दिला आहे या सिनेमाला. तरीसुद्धा मोहनलाल यांनी आणि दिग्दर्शकाने दबावाला बळी पडून हे कट्स केलेले आहेत. एका बाजूला कुणाल कामरा ताठपणे उभा आहे, तो म्हणतोय मी समझोता करणार नाही, मी माफी मागणार नाही. दुसऱ्या बाजूला मोहनलाल यांनी दबावाला घाबरून त्यांना धमक्या मिळालेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याचेही इशारे स्थानिक भाजप नेत्यांनी दिलेले आहेत, त्यांच्याविषयी विष पसरवायला सुरुवात केलेली आहे सोशल मीडियावर. त्यामुळे दबावाखाली येऊन, कारण एक सिनेमा जेव्हा निर्माण होतो एम्पुरानसारखा, तेव्हा 200-300 कोटी रुपये त्याच्यामध्ये गुंतवलेले असतात, हे लक्षात घ्या. मोहनलाल यांना हे नुकसान कदाचित नको असेल म्हणून त्यांनी ही तडजोड मान्य केली असेल. याआधीसुद्धा मोहनलाल यांनी सबरीमालाच्या देवळात जाऊन आपल्या मित्र असलेल्या मामुटीसाठी प्रसाद घेतला. मामुटी हे मुसलमान आहेत, मोहनलाल हे हिंदू आहेत. मामुटीसारखी प्रसाद घेतला म्हणून गदारोळ झाला होता काही दिवसांपूर्वी आत्ताच. त्यानंतर हा सिनेमा रिलीज झालेला आहे. गंमत अशी आहे, मोहनलाल यांच्यासारखा दिग्गज अभिनेता अशा प्रकारची माफी मागतो तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या सर्व चळवळीला एक बाधा निर्माण होते, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणूनच मोहनलाल यांच्या तुलनेमध्ये कुणाल कामराचं कौतुक करायला हवं, कुणाल कामराच्या घरच्यांचं कौतुक करायला हवं की ते अजून दबावाला बळी पडलेले नाहीत. त्यांच्या प्रेक्षकांना नोटिसा दिल्या आहेत, बघूया काय होतंय. पण माझी कळकळीची विनंती आहे प्रेक्षकांनाही, तुम्ही अजिबात घाबरू नका, कायदा तुमच्या बाजूचा आहे. ही जी दडपशाही महाराष्ट्र सरकारने मुंबई पोलिसांनी चालवलेली आहे ही कायद्याच्या कसोटीवर उतरणार नाही.
मी मुंबई पोलिसांच्या या वृत्तीचा धिक्कार करतो. तुम्ही कायद्याने वागा. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोक तुमच्या या अतिशहाणपणाला पाठिंबा देतील तर तशी परिस्थिती नाही आहे. लोकमत हे तुमच्या विरोधात आहे. मी मुंबई पोलीस कमिशनरलाही हे सांगू इच्छितो आणि गृहमंत्र्यांनाही सांगू इच्छितो की तुमची प्रतिमा अधिकाधिक खराब होते. कुणाल कामरावर जी काय कायदेशीर कारवाई करायची ही शांतपणे तुम्ही करू शकता, पण त्यांच्या घरच्यांना त्रास द्यायचं कारण नाही आहे, त्यांच्या प्रेक्षकांना त्रास द्यायचं कारण नाही. मित्र, तुम्हाला वाटत असेल हे रोज बोलतात, पण मी हा इशारा देतोय, महाराष्ट्रात लोकशाहीचं वाटोळं होतंय. लोकशाही कणाकणाने मरत चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि आपण करू तो कायदा असं महाराष्ट्रातल्या फडणवीस सरकारला आणि त्यांच्या मित्रपक्षांना वाटतंय. हे असंच चालू राहिलं तर एक दिवस जनता गप्प बसणार नाही. जनता रस्त्यावर उतरून शांततामय मार्गाने का होईना याचा विरोध करेल, एवढंच मी सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छितो. कृपया हे करू नका, आवरा स्वतःला. तुम्हाला सुद्धा कायद्याच्या चौकटीत वागण्याचं बंधन आहे, घटनेच्या चौकटीत वागण्याचं बंधन आहे, ते पाळा अशी मी कळकळीची विनंती या सत्ताधाऱ्यांना करतोय. मित्र, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.